मग लय वाईट वाटतं. मग त्या दिवशी बी जीव वाटत नाहीच आपल्याला.
म्हणजे त्या दिवशी पेडगावात नाही रडला त्यो.
हो, तर मी म्हटलं राजाला म्हटलं की गुलाल तरी आणायच नव्हता का.
हम्म.
मग त्याला वाईट वाटतं आपण तसं बोलल्यानंतर. मग आपण आता त्याला काय बोलत नाही, ते खरंच हाय असा माणसावानी रडतो आपल्या जवळ आलं.
हम्म. हम्म.
<laughs> कसं आहे असा बैल आहे तो, त्या राजापेक्षा ही लय बेकार.
हा, कणसं खात नाही आणि काँग्रेस खाते.
म्हणताय ना, ते सुद्धा खाल्ला पाहिजे बैलानं.
हम्म.
चटणी भाकरीला पैलवान काय नुसतं काय पैलवान करायची काय चटणी भाकरी वजून त्या नुसतं.
हम्म. ही ही आता आणली का नवीन? हिला येसन येसन बिसन काय नाही काय?
व्यसन बिसन आपल्याकडं काय नसतं.
मग?
हा, हाय अशी सोडायची, अशीच रानात घालवायची ना आली का अशीच गळ्यात टाकून बांधायची.
बर.
तिला व्यसन पुन्हा ते अजिबात नाही नाही, ती पहिलं जुनं नातं आहे त्यांचं.
ती कोण हिजी लेक आहे का? हा.
हिजाच ती सर्जा आहे पलीकडे.
बर, ती सर्जा.
हा.
आणि शी आता राजा अं, ह्याला पण मोकळं असते काय?
हा, ह्याला हाय असाच मोकळा हाय.
हम्म.
तिनं त्याच्यापासनं अलीकडे गायीनं सरायचं, त्यानं प्यायचं दिवसातनं दोनदा म्हणा तीनदा म्हणा.
अजून पिते काही?
अजून बी पिते. आता अकराव्या महिन्याचं झालंय पण अजून बी पिते.
राजा किती महिने पित होता?
राजा चांगलं दोन वर्ष पित.
का? त्या दुसर
हो, कारण त्याला भरवलीच नव्हती ना तोवर, गाईलाच भरवली नव्हती, तिला दूधच येत होतं. राजा फडात गेलेला असला तरी गाई सहा वाजल्यापासून हांबरत आणि तो तिथं हांबरत.
बर. हम्म.
मग त्याला ते सवयच लागले. मग हिला बी आता ह्याला बी नाही अजून, हिच्या टायमाला अजून तिनं ही केलेली नाही, तिला बी अजून भरवलेली नाही काय.
हम्म. बर.
मागावा <laughs> कसं आहे असा बैल आहे तो, त्या राजापेक्षा ही लय बेकार.
म्हणजे त्याच्यापेक्षा हे निघणार हा?
हा, त्याच्यापेक्षा लय निघणार बैल. बघा की आता त्याला चालू करायचं म्हणजे बा मग समजतंय की आता म्हणजे अजिबात अंगाला हात लावून देत
बर. ह्या ह्याच्यावर पण तुमचा जीव आहे. चल राजाकडे जाऊ.
अजिबात म्हणजे हात लावून देत नाही अंगाला. पुढं हात केला ना असा खाली का लगेच उडी मारतोय.
हम्म.
आता त्यांच्या डॉक्टरच्याच अंगावर उडी मारली.
अं, त्या बारक्या नव्हे.
हा, बारक्या.
आता माझ्या नव्हती मारली.
मग तेच की आता तुमच्या बघितलं नाही मारली का?
बरं, आता सलग पाच मैदान एक नंबर केला.
सलग पाच मैदान एक नंबर केला, सहाव्या मैदानात सहावा नंबर केला.
हम्म.
म्हणून माणसासनी जरा वाईट वाटलं. आपल्याला काय तसा सगळा एक नंबर करावा अशी इच्छा नसत्या, पण माणसासनी वाईट वाटतंय ना, एक नंबर सलग झाला पाहिजे असं होतंय का?
बर. हा.
एखाद्याला ती बी आपलीच आहे, ती ही बी आपलाच आहे, सगळ्यालाच एक नंबर करावा अशी इच्छा असते.
बर. आता तुमच्याकडे चोळायसाठी सुरतोय
मग हा, ज्या गोंधळायचं मग काय करायचं असं वाटतंय सगळ्याला.
हा?
मग आता सगळी नाराज झाली होती.
मैदानाचा प- नेला नव्हता म्हणजे आजारी असल्यामुळे जरा जर राजा राजा जर इथनं मैदानावर नाही गेला तर कुठे तर रुख रुख वाटते का?
हा, मग तर काय, माणसं काल म्हणजे सारखं फोन पोरासनी येत होतं ना, कशा पाय आणला नाही, काय झालंय काय नाही, म्हणून सारखं पोरांचं फोन चालू होतं.
हम्म.
ह्या पोरांपेक्षा बाबूला लय फोन येत होत.
हम्म.
मग त्यांनी काय बोलले असतील ते आता त्यांचं त्यासनी माहिती आहे.
बर.
राजाला म्हणजे कसं आहे, काल बी नव्हता तो ही असं सारखा म्हणजे सारखं येता जाता माणसं बघून आली का सारखा झिंजडतच होता असा, माराय गेल्यावानी करायचा.
हम्म. बर.
हा
अं, वैरण आता त्याला कंटिन्यू म्हणजे अशीच
अशीच खटायची, कंस खाव काय त्याला खाव वाटेल ती खाव, नाही तर देतोय मागं टाकून आणि मग त्याच्यावर बसतोय.
मग ह्याच्या गोष्ट परत त्याची आईच खाणार.
त्याची आईच खाते, बाकीचं ते बी त्याची आई नुसती ते जसलं पालं असलं का नाही, कंस असली तर खाते, बुडकं खात नाही अजिबात.
हम्म. हम्म.
गपके
मारा आता म- का की तुम्ही कंटिन्यू असं मायानं जवळ जाणं बरोबर नाही.
मी आता मला नाही तसा एवढा हे करत, मी चारायला पुढं बसते त्याच्या दावणीत,
हम्म. तेव्हा नाही काय करत, माणसं असली तर तसं करते.
माणसं असल्यावरच तसा करतो.
म्हणजे आता ही झिंजाड त्याची माझ्यासाठी हा?
हा ते तुम्ही शेजारी उभा राहिलाय म्हणून, नाहीतर अजिबात काय करत. आता त्याच्या पुढे दावणीत असल्या चिखलात बसून चारते
त्याला हातानं चारायला लागते ना.
नाही, अशी पाटी पुढे धरायची, त्याचा ते गोळा गोळा घेऊन खातो, अर्धा अर्धा गोळा करून बघतो काय टाकलंय का त्याच्यात.
गोळी बिळी अजिबात हुडकून काढते का?
हा गोळी आम्ही टाकतच नाही आपण.
न जर आपल्या अं, चारायचं म्हणलं तर.
हा हा टाकायची नाही, कारण ते आपण अगोदरच बघतोय ते असं फोडून खातो, एकदम एक गोळा घेत नाही, अर्धा घेतो अर्धा खाली ठेवतो, सगळ्याच अर्धा अर्ध खाणार.
हम्म. बर. बर.
पाच सात गोळा असते तर संध्याकाळचं.
हम्म.
आणि मग पुन्हा आपण काय करायचं, सगळं झालं का फोडून ती पुन्हा डबल ही करायचं, गोळ करायचं, मग खाल्लं तर खाल्लं नाही तर मग नेऊन तिच्या आईला चारायचं.
हम्म.
त्याच्या पुढचं दुसरं कोण खात नाही, उष्ट कोण खात नाही त्याच्या पुढचं.
म्हणजे गोष्ट ते. बरं आता सगळं तुम्हीच सगळं नियोजन तुमचंच, राजा य- एवढा आता एक नंबर मध्ये पोहतोय तरी पण तुम्हीच करताय ते सगळं.
हो तर मीच करते, कारण पोरा तिकडनं ती जरी आली समजा मी चारत असली तरी राजाला काय वाटतंय मैदानावर सकाळचं जायचंय का काय म्हणून ही सगळी गोळा होऊन आली ती, मग खात नाही.
हम्म. मग खात नाही. मग
मग मी त्यासने येऊनच देत नाही बाहेर सकाळचं चाराय टायमाला, ते
म्हणजे खाल्लं दुसरं तुमच्या हाताशिवाय दुसरं खात नाही कोणासंग.
नाही खात.
हम्म. जर अं, राजा जर दिला असता तर मला वाटतं बैलानं खाल्लं नसतं.
हा नाही खाल्लंच नसतं म्हणून तर दिला नाही राजाला.
हा.
आणि आता कुठं नेला तर जर ही मस्त वैरण ही नेते ती, पण अजिबात त्याला वैरण ही तर कुठं खातोय कंसाच.
मुक्काम कुठे गेला? मुक्काम केल्यानंतर काय ज्या- एखादे
मुक्काम पुण्यात नव्हतं का वडकीच्या मैदानावर गेलता त्या टायमाला राजा माघारी आला तेव्हा त्याचं पोट आणि पाट एक झाली, ती सुईत ओवायची आणि त्याचं पोट झालं.
बरं. हम्म.
मग जेव्हा आला पाणी पाजलं, पुन्हा वैरण टाकली, पुन्हा जरा वेळ बसला आणि नंतर मग त्याच्याकडे बघू वाटायला लागलं, नाही तर नुसतं असं पाक लॅप झालं.
दुसरीकडे खात नाही कोणापाशी.
नाही नाही.
मग तुम्हाला बरं वाटतं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं ज्या दिवशी राजा इथं दावणीला नसेल?
हा त्या दिवशी मला म्हणजे काय वाटतं आता गेलाही आपल्याला माहित आहे की, पण धुगधुग राहते ना, गुलालात राहतोय का नाही, गुलालात राहतोय का नाही असं माझ्या मनात वाटतं.
बर.
आणि जरा आता मी मोबाईल मला मॅडमनं घेऊन दिलाय, आता त्यानं बहीण मानली, मी लेक मानली, ती तुम्हाला माहिती आहे त्या गाव काय त्या गावाचं नाव बाळा, अंगापूरच्या अंगापूरची मॅडम आहे त्या, ती आता मला त्यांनी स्वतः येऊन इथं सगळं करून करते त्या.
हम्म. हम्म. हम्म.
आता आता कालच्या मैदानावर बी आल्या होत्या, सहा नंबर केला त्या दिवशी, त्याच्या अगोदर बी इथं येऊन गेल्या. त्याला काय पाहिजे अगोदर सांगते त्या, काय आणू दे खायला, राजाला काय आणू द्या, तुम्हाला काय आणू द्या, सगळं विचारते त्या येताना.
हम्म.
तिकडे ते ह्याच्यात मोठ्या ऑफिसला जरी असल्या तर ते सगळं बघते त्या तिथं.
Video call.
हो.
बर, आता म्हणजे अं, त्याला जर म- म्हणजे पोरं जर दिसली तर ती खात नाही.
नाही, ती डरक ती दोघं दिसलं का नाही मोठा आणि मधला, ती डरकायलाच चालू करतो.
हम्म. हम्म.
ह्यो दिसला का तेवढा नाही, बारक्याला एवढा काय करत नाही. त्या दोघाला अजिबात जवळच येऊन देत अजिबात म्हणजे अजिबात.
हम्म.
ते फडात गेल्यावर त्या मधल्याला तेवढा मारत नाही, मोठा काय नाही काय करत मला.
मागे सर. हम्म. म्हणजे लाडानं लाडानं देते तो.
काय बी करा तुम्ही, आता तुम्ही जर लांब उभा राहिला नाही, पोटाखाली इकडं तिकडं जरी गेली गोचड्या काढत तरी सुद्धा काय करत मग त्याला त्याचं तसं काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ती तसं ह्याचा भाव लय घाण आहे, त्या अंगाला सुद्धा हात लावून देत लगेच उडी मारतोय आपल्या अंगावर, म्हणून त्याला नाही हे करत.
हम्म. बर, आता पुढचं मैदानात म्हणजे मैदानात गेल्यानंतर तुम्ही जेवत नाही.
हा हो नाही, त्यानं जर आता समजा लवकर जायचं असलं, समजा सहाच्या अगोदर, नाहीतर लय पोरं आली तर तो खाद्य खात नाही, वैरण तर सकाळचा खातच नाही.
हम्म. हम्म.
मग खाद्य खायना म्हणल्यावर मग आपण बी काय खात नाही. धुतला म्हणलं का त्याला समजतंय आज उद्या मैदानावर जायचं आहे.
हम्म.
आणि लवकर जायचं असलं म्हणजे कोण कोण लांब लांबची पोरं येते ती सकाळी टेम्पो जायला लवकर, आणि टेम्पो जर इथं उभा राहिला तर मग तर विषय संपला, मग खायचं नाही पाणी
हम्म. खात नाही. बरं, आता हिंदकेसरी मैदानावर त्या- त्या दिवशी एक नंबर केला हिंदकेसरी, त्यावेळेस अं, होतं का, सांगितलं होतं का हे हिंदकेसरी मैदानात एक नंबर होते?
नाही नाही आपल्याला नव्हतं सांगितलं. सारखं जर आपण आपल्या
नाही नाही, पण ते हिंदकेसरी डबल, कारण पेडगावचं हिंदकेसरी मैदान गेलं हातात त्याच्या, त्यावेळेस काय वाईट वाटलं तुम्हाला?
हा होय की, मग वाईट वाटलं होतं की पण गुलाल तरी आला पाहिजे होता. आम्ही नंबर नाही म्हणलं, राजाला म्हणलं की गुलाल तरी आणायच नव्हता का, मग त्याला वाईट वाटतं आपण तसं बोलल्यानंतर.
हम्म. हम्म.
मग आपण आता त्याला काय बोलत नाही, ती खरंच हाय असा माणसावानी रडतो आपल्या जवळ आलं.
हम्म.
हाय असा तिथनं येताना मी काय दुसरं करत नाही, माणसं ओवाळते त्या बायकाही, पण आपण काय नाही, येईल त्या दिवशी नंबर करू नाही करू, आपलं भाकरीचा तुकडा उतरून टाकते आणि संध्याकाळी चारताना तुकडा उतरतानाच त्याच्या डोळ्यातनं पाणी येत, नंबर करना गुलाल पडना तर मग लय वाईट वाटतं.
हम्म. हा,
मग त्या दिवशी बी जीव वाटत नाहीच आपल्याला.
म्हणजे त्या दिवशी पेडगावात नाही रडला त्यो, माणसागत रडतंय.
हो रडतय माणसागत. तुम्ही कुणाला बी आता संतू आपला टेम्पोवाला आहे का नाही त्याला सुद्धा विचारा, त्यानं स्वतःनं बघितलंय.
हं.
माझे मी तर बघतेच, पण त्यांची आता बहीण आली होती, ती म्हणत होती, संतूबी मला म्हणत होता की बैल हाय नंबर नसला का रडतोय म्हणून. मग त्याला मी म्हण
आता मग बरं वाऱ्यानं म्हणावं तर मग एक नंबर केल्यावर नाही का करत तसं?
वाऱ्यानं म्हणावं तर सगळीकडे असं जिथनं तिथनं येईल तर गुलालानं भरलेला असतोय.
हम्म.
मग त्या टायमाला का पाणी येत नाही?
बर.
मग हिथं आल्यानंतर आपण असं टाकताना आपल्याला दिसतंयच ना ते डोळ्यातलं पाणी आलेलं, आपल्याला माणूस रडलेला आणि बैल रडलेला कळ नाही.
बर, तर रोज आहे त्यात हिंद केसरी मैदानावर आल्यावर एक नंबर केल्यावर तवा तवा आलतं पाणी.
हा, नाही आलं तर.
हम्म, म्हणजे
बघा तुम्ही कधी बी तिथनं तुम्ही जरी आता तुम्ही मैदानावर असताय का नाही, ज्या टायमाला समजा गुलाल पडना त्या टायमाला टेम्पूत भरताना सुद्धा त्याच्या डोळ्यातनं पाणी येत असेल, ही काय कोण लक्ष देत नाही ती, पण माझा अंदाज आहे की त्याच्या डोळ्यातनं पाणी येत असेल.
हम्म. जिटीनं पळत. तर मित्रांनो, अं, बरेच लोकांचं म्हणणं आलं की राजाच्या आईची मुलाखत पण घ्या आणि आपण घेतली, म्हणजे त्यांचं जरा चार शब्द, कारण कसं होतं अनेक लोकांना महाराष्ट्राला एक काकी, काकी म्हणजे राजाची आई आणि काकीची मुलाखत घ्या असं पण कमेंट येते त्या की राजांचं सगळ्यात जवळनं कोणी बघितलं असेल तर तुम्ही बघितलं राजाला.
हा. हम्म. नाही नाही, प्रत्येक जण होय, सगळ्यात पहिल्यापासून म्हणजे कसं आहे, म्हणजे ते दिसायला बी बरोबर नव्हतं, त्याच्यामुळे त्याच्यावर कुणी लक्ष देत नव्हती.
हं. हम्म.
हाय भुंडा हाय भुंडा हाय भुंडा हाय सगळी करायची, द्याला काढला कोण नेना म्हणल्या. मग पहिल्या झोपल्यानंतर मग पन्नास हजाराला मागितल्यापासून जरा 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 मग त्याच्यावर लक्ष दिलं, पण चारायचं वैरण टाकायचं असलं लक्ष दिलं नाही कुणी, नुसतं पळवायचं लक्ष दिलं.
बर. पण काँग्रेस पण खातो अजून.
हा, काँग्रेस आता तुम्हाला मगाशी मुलाखतीत दाखवलंय, तुम्ही आता आणून टाका काँग्रेस सुद्धा वैरण तिथं कणसाची जरी वैरण टाकली तर ती काँग्रेस आणून खाणार.
बरं आणा, बरं आणा, आणा आणा की काँग्रेस आणा.
आणू का?
हा, कणसं खात नाही आणि काँग्रेस खाते.
बघा की आता तुम्ही म्हणताय ना, ते सुद्धा खाल्ला पाहिजे बैलानं.
हम्म.
चटणी भाकरीला पैलवान काय नुसतं काय पैलवान करायची काय चटणी भाकरी वजून होत्या नुसतं.
हम्म.
काही बी आणून टाका तुम्ही, काही बी.
खाणार.
आता ही गावात कापून आता ह्या घाणीतला आहे का नाही ती कापून आणून टाकायची तो पाक.
हम्म. माझ्या आता मका खाल्ली ना आणि काँग्रेस खातोय.
हो, कंस आता ते आता तुम्ही तुमच्या हाताने आणून टाका आणि मी ही गावात आणून टाकते कापून. ती मकाची कणस तशी ती पाक बाय माती सकट खाईल.
आणि तेवढी माती बाजूला काढ ना. नाही ना, बरं द माती टाकणार तो टाकली माती.
हा, टाकली. ते लय हावराय असल्या बाहेरच्या काँग्रेसाला म्हणा गवताला लय हावराय बैल.
हम्म.
मक्कला म्हणजे का मक्कला ही असल्या वैरणीला आता मक्काचं केंबाळ आणून टाका पाक कुजलेलं त्या ह्याच ती सुद्धा खाल्लं पाहिजे.
हम्म. मी मकाच जास्त खाते.
हा, मक्काच कशाच म्हणजे हा
चला लाईव्ह मध्ये बघूया आज राजा काय आहे ते. आणा, चला आणूया.
हा.
लांब नाहीये बाळा, लांब नाहीये. आता हे बघा, हे बघा आता.
ती खाते
हा, हे बघा आता.
गावात.
त्या केंबा लय आतमध्ये आहे, त्याच्यामुळं कसलं बी खाताय, कसलं बी असलं घाणीतलं आता ब- आणून जर उशीर झाला का नाही तरी सुद्धा ती चिखलान केंबाळ आणायला खाते.
हा. हम्म. मकाची वाळकी वैरण खाते ती बघितलेस.
पण ते आता लय घाण झालेली आहे.
हा.